Bigg Boss marathi season 6च्या घरामध्ये राखी सावंतने अक्षरशः तोडफोड केलेली आहे. नक्की काय झालंय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर बिग बॉसच्या घरामध्ये राखी सावंत आणि सागर कारंडे यांच्यामध्ये वाद झाला आहे. बाथरूम एरियामध्ये कचरा आहे. राखी सावंत सागर कारंडे यांना बोलत आहेत की घरामध्ये खूप कचरा आहे, कारण सागर आहेत घरातले कॅप्टन. आता सागर म्हणतोय की मला ह्या कचऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे, मी साफ नाही करणार आहे. यावर राखी बोलते की मी घरामध्ये जेवण नाही बनवून देणार आणि राखी रागात येते आणि तिथला एक ग्लास उचलते आणि बेसिन एरियामध्ये जाऊन तो ग्लास फोडून टाकते. घरातले लोक राखीला बोलत आहेत पण राखी कोणाचं ऐकत नाही आहे. अक्षरशः घरातल्या लोकांना नाकी नऊ करून टाकलंय राखी सावंतने. कालचा एपिसोडसुद्धा तुम्ही पाहिला असेल, त्या एपिसोडमध्ये सुद्धा राखी सावंतने घरामध्ये एकदम एकदम तुफान राडा केला होता. त्यानंतर घरातले लोक बरेच तिच्या विरोधात गेले होते आणि आज तर तिने घरामध्ये ग्लासच फोडलेला आहे. आता राखी सावंतच्या या वागण्याबद्दल बिग बॉस त्याच्यावरती ॲक्शन घेणार का? कारण घरातली प्रॉपर्टी तोडणं हा बिग बॉसच्या नियमाविरुद्धचा भाग आहे. जर का अशा प्रकारे राखी सावंतने केलंय तर राखी सावंत नॉमिनेट होणार की बिग बॉस तिला झापणार, नक्की काय होणार हे संध्याकाळच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. पण सध्या तरी हीच न्यूज आहे मित्रांनो की राखी सावंत यांनी घरामध्ये तोडफोड केलेली आहे. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकाराबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.